नमस्कार मंडळी, आपले घर आपल्या किचनच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर सकाळची सर्व आवरावरी करून घेऊन मला आज करायचं आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही जसं की पाहिलं, माझे मिस्टर Vaishno Devi वरून आल्यानंतर जे kanyapujan करतात ते करायचं आहे. तर आता सकाळची नाश्त्याची तयारी चालू आहे मुलींची. त्यांना शाळेत पाठवल्यानंतर मग मी स्वयंपाक वगैरे करून मग बाकीची तयारी करणार आहे. तर इथे मी करत आहे त्यांना नाश्त्याला मॅगी. तर पाहू शकता तुम्ही. तर नाश्ता वगैरे झाल्यानंतर मग सर्व आवरून घ्यायचं आहे, आंघोळ वगैरे, आणि मग स्वयंपाकाला लागायचं आहे मला, जे की नैवेद्याचा सर्व स्वयंपाक असतो. तर मी तुमच्याबरोबर ते सर्व शेअर करणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, आता सकाळची थोडीशी घाई आहे आणि ते झाल्या हे पाहू शकता चहा आणि मॅगी आजचा नाश्ता. तर या सर्वजण नाश्ता करायला. तर आता सर्व आवरून झालं आहे माझं आणि मुलीही शाळेत गेल्या आहेत आणि मग आंघोळ वगैरे आटपून मी स्वयंपाकाला लागले आहे. तर पाहू शकता, तर आज बनवणार आहे मी चण्याची भाजी बनवणार आहे, जे की आपले काळे चणे असतात त्याची सुकी भाजी आणि वाटाणा बटाट्याची पातळ भाजी बनवणार आहे. तसेच पापड वगैरे तळणार आहे, पुऱ्या आणि शिरा बनवणार आहे. तर शिरा आणि चण्याची भाजी आणि पुरी हे देवीला नैवेद्य म्हणून एक म्हणजे खूप महत्त्वाचं असतं. Vaishno Devi ला तर ते खूप महत्त्वाचं असतं, तुम्हालाही माहीतच असेल. आणि मग बाकीचा स्वयंपाक आपण आपल्या मनाने करू शकतो. तर आजच्या स्वयंपाकामध्ये कांदा आणि लसणाचा अजिबात वापर नाही करायचा आहे. तर पाहू शकता माझा सर्व स्वयंपाक वगैरे पण झाला आणि मग मी देवपूजा वगैरे करून घेतली. तर पाहू शकता अशा प्रकारे, आणि मग नैवेद्यही दाखवून घेतला. तर हा आहे आजचा पूर्ण नैवेद्य, पाहू शकता तुम्ही. आणि मग मी बाकीची तयारी करून घेतली. मुलींना देण्यासाठी केळी, छोटेसे गिफ्ट वगैरे तेही आणले. आणि हे पाहू शकता, या आहेत माझ्या मुलींच्या मैत्रिणी, त्यांना आज मी कन्यापूजनासाठी बोलवलं आहे. तर अशा प्रकारे आधी मी सर्वांचे पाय वगैरे धुवून घेतले. आणि हे Vaishno Devi वरून आल्यानंतर हे kanyapujan करणं खूप गरजेचं असतं, त्याशिवाय सर्व Vaishno Devi ची यात्रा पूर्ण होत नाही असे म्हणतात. तर पाहू शकता अशा प्रकारे मी सर्व मुलींची पूजा करून घेतली आहे, पाय वगैरे धुवून हळदी कुंकू लावून. तर बघू शकता. आणि या सर्वजणी आहेत 9 जणी, आणि त्यानंतरही एक दोघी जणी आल्या, त्यांचीही मी पूजा केली. तर अशा सर्व 11 जणींची आज पूजा म्हणजे माझ्या हातून घडली. आपण 7, 9, 11 अशा प्रकारे कन्यांना जेवण घालू शकतो. तर बघू शकता. आणि लास्ट नंबर होता माझ्या मुलीचा. तर हे पाहू शकता तुम्ही. आणि मग त्यानंतर मी त्या जेवणाची सर्व तयारी करून ठेवली होती आणि ताट वगैरे वाढून त्यांना सर्वांना जेवायला बसवलं आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे. तर पाहू शकता. आणि जेवण त्यांना खूप आवडलं. त्या सर्व म्हणत होत्या, आंटी तुम्ही जेवण खूप छान बनवलं. तर बघू शकता त्याही सर्वजणी खूप खुश आहेत. आणि हा आहे माझा छोटासा पुतण्या. तर तेही म्हणतात ना, एक 9 जणी मुली आणि एक छोटासा मुलगाही पाहिजे असतो. तर तोही होता. तर बघू शकता यानंतर सर्वांना गिफ्ट दिलं, प्रसाद दिला आणि अशा प्रकारे माझं kanyapujan खूप छान रीतीने पार पडलं. तर पाहू शकता तुम्ही. आणि सर्व मुलींनाही दिलेलं गिफ्ट खूप आवडलं, पाहू शकता. तर मी दिलं होतं त्यांना एक एक शॅम्पूची पुडी आणि एक एक कानातल्याचा जोड. तर काही मुलींनी तर इथेच घालूनही घेतले कानातले, कारण त्यांना खूप आवडले होते. आणि या ज्या वाट्या दिसत आहेत त्या प्रसादाच्या वाट्या आहेत, त्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे आहेत आणि एक Vaishno Devi चा कॉईन आणि प्रसाद आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि अशा प्रकारे kanyapujan झालं. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आत्तासाठी श्री स्वामी समर्थ आणि जय माता दी.